बांधणी बांधणी बांधणी, तुम्हालाही माझ्यासारखाच बांधणी साडीचा मोह आवरत नाही ना? कितीही बांधणी साड्या घेतल्या तरी त्या पुन्हा पुन्हा घ्याव्याशाच वाटतात आणि वापरल्या की मन भरतं. खरंच अशा सुंदर बांधणी साड्या शिवानी साडीमध्ये खूप येत असतात आणि तुम्ही तर आवडीने घेता. आजही मी तुमच्यासाठी चांगल्या क्वालिटीचं, चांगल्या ब्रँडचं पुन्हा एकदा वेगळं असं बांधणी आर्टिकल घेऊन आलेलं आहे. आपल्याकडे बऱ्याचदा हा पण पॅटर्न आलेला आहे, पण यावेळी थोडंसं वेगळं असं पण आलेलं आहे या साडीला की साडीला लेस बॉर्डर आलेली, नाजूक कटवर्कची बॉर्डर राहणार आहे. आत बांधणी मिक्स बाटिक प्रिंट आहे आणि ऑल ओव्हर बांधणी चेक्स प्रिंट राहणार आहे. खूप सुंदर अशी प्रिंटेड साडी, जिला ब्लाऊज पण सेल्फ मध्ये आलेला आहे. तुम्ही याला व्हाईट चिकनचा म्हणजे हकोबाचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज ट्राय करू शकता, तोही खूप सुंदर लुक देतो. तर मैत्रिणी, या साडीचे तुम्हाला कलर दाखवते. कलर ही तितके छान छान सुंदर सुंदर येतात बरं का याच्यात. याचं कलर कॉम्बिनेशन पाहिल्यावरती तर मोहच आवरत नाही साडी घेण्याचं. मेहंदी कलर आहे, ज्याला off white contrast bandhani print येणार आहे. हा आपला फेवरेट असा मस्टर्ड येलो कलर. आहा, फॅब्रिक सांगायचं राहिलं तर हो, साडीचं फॅब्रिक जॉर्जेट मध्ये राहणार आहे, ज्याला सिक्वेन्स राहणार आहे. पहा, लाइनिंगचं सिक्वेन्सचं काम राहणार आहे आणि बॉर्डर ही अतिशय छान अशी बाटिक प्रिंटची लेस बॉर्डरची, तिथेही तुम्हाला सिक्वेन्स टेक्स्चर बघायला मिळणार आहे. हा मोरपंखी निळा रंग, त्यानंतर हा फेवरेट असा coffee maroon shade, coffee maroon wine combination असलेला शेड जाणार आहे. आपल्या सगळ्यांचा फेवरेट असा नेव्ही ब्ल्यू कलर. आहा, काय दिसतो पहा, खूप सुंदर लुक देते साडी. अप्रतिम अशी साडी तुम्हाला ही खूप छान वाटेल, खूप आवडेल. तर हा राणी पिंक कलर आणि हा पहा फेवरेट असा वन वाईन कलर. वाईन तर काय सगळ्यांना फार फार आवडतं हो ना मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, हा मात्र काळपट हिरवा रंग आहे. तुम्हाला थोडासा फोटो इफेक्ट लक्ष होत असेल या साडीचा, पण हा काळपट हिरवाच रंग आहे, जो की शेवाळी हिरवा असा रंग एकत्र केल्यानंतर जो काळपट रंग येतो ना तो हा. पहा, आता दाखवते साडी मी वेअर केलेली आहे, तुम्हाला दाखवलेली आहे, पण साडी समजून घेणं तितकंच महत्वाचं असतं. तर हे साडीला कटवर्कचं लेस बॉर्डर येणार आहे. हे पटोल बांधणी आणि बाटिक प्रिंटचं पॅटर्न राहणार आहे. ऑल ओव्हर दोन्ही साईडला प्रिंट आलेला आहे, बॉर्डर छान छान आलेली आहे आणि चेक्स मध्ये बांधणी प्रिंट. वाव, मस्त साडी आहे ना. साडी आवडली असेल तर नक्कीच व्हॉट्सअपला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअपला डीएम करा. हा सेल्फ मध्ये ब्लाऊज दिलेला आहे, पण विथ टेक्स्चर आहे. खूप सुंदर दिसते मैत्रिणी साडी, नक्की ट्राय करा आणि आपल्या छान छान व्हरायटी शिवानी साडीच्या एन्जॉय करा, शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा.
पॅटर्न तुम्हाला जर हवा असेल मैत्रिणो, ही साडी तुम्हाला खरेदी करायची असेल तर शिवानी साडीच्या व्हॉट्सअप नंबरवरती स्क्रीनशॉट काढून कलर कोणता हवाय तोही स्क्रीनशॉट काढून आम्हाला शेअर करा. साडी तुम्हाला व्हिडिओ कॉलवरतीही क्लिअरली दाखवली जाईल जर तुम्हाला घ्यायची असेल तर. आणि त्यानंतर तुम्ही आम्हाला त्याचं ऑनलाईन पेमेंट करायचंय. सीओडी नाही मैत्रिणींनो अजिबात, आणि रिप्लेसमेंटही होणार नाही, म्हणजे साडी एक्सचेंज होत नाही. तुम्ही साडी व्हिडिओ कॉलवरती चेक करून फायनल बुकिंग करायची. आम्ही स्कॅनर पाठवू, त्याच्यावर पेमेंट करायचं आणि तुम्हाला ॲड्रेस फॉर्मॅट द्यावा लागतो आम्हाला व्हॉट्सअपला, मग त्या ॲड्रेसवरती साडी तुम्हाला डिस्पॅच होऊन जाईल. चला तर वाट कशाची पाहताय, इतक्या छान छान व्हरायटी नक्की तुमच्या सर्व कॉन्टॅक्टमध्ये लाईक शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट पण करा आणि छान छान अशा व्हरायटीसाठी स्टे ट्यून. Thank you.